तर नमस्कार मंडळी, INCREDIBLE KOKAN या चॅनलमध्ये तुमचा मनपूर्वक स्वागत. आणि जाळा बघून तुमच्या लक्षात इला असताला आणि यो समुद्र बघल्यानंतर तर तुमका लक्षातच इला असताला की यो मासे धरूक इलो. तर आज काहीतरी नवीन म्हटलं तुमका दाखवूया म्हणा निलेशच्या गावाकडे इलेले हो आम्ही. आणि निलेश रशी सोडताना आपल्याक दिसतात. निलेशान सांगल्यान आज आपल्याक मारूचा रॉकेट. तर मंडळी, तुम्ही असोच व्हिडिओ कंटिन्यू पुढे बघा, म्हणजे रॉकेट म्हणजे काय ह्याय तुमका कळत. ही पण एक पारंपरिक पद्धतीची मासेमारी हा आणि ही आता आपण मासेमारी शिरोड्याच्या समुद्रात करतो आणि ह्या भर समुद्रात उधाण इलेला असतानाच ही मासेमारी केली जाता. तर ही पुढे जी मोठी मोठी लाटा काढतं त्या लाटांच्या पलीकडे आपल्या ह्या जाळ्या जातला. आणि ही जी तुमका दोरी बिरी दिसली ती दोरी एका नंतर शेवटला बांधली जातली आणि दोरी जितकी चार बंडल दोरी आहे ती सगळीच्या सगळी सोडली जाता, म्हणजे त्या जाळा किती आतमध्ये जाता हे तुम्ही त्याचा विचार करा. आणि खरोखरच ह्या मासेमारीसाठी खूप मेहनत लागता. आणि महत्त्वाचं म्हणजे ही पण एक मासेमारी पारंपरिक पद्धतीची मासेमारी आहे.
त्याच्यात तो ह्या फ्लोट दिसतच नाही.
ना.
तो शेवट कुठं या तो दिसतो.
नाही, इतक्या लांबचा नाही दिसणार याच्यात.
जाऊन दे बाहेर.
बरीचशी दोरी हय गेलेली आहे पाण्यात आणि निलेश जोश मध्ये. निलेशचा रॉकेट यंदा सक्सेस झालेला आणि आग करता निलेश आहे पाण्यात जाऊन जाऊन ते का मजा येता. खरोखरच रॉकेट एक नंबर हा. मजा येता. ताकद बघ काय ते का पाणी बघ लोटता. या वडा नेवचा ना पटकन आपल्या का खूप वेळ लागतलो. हे आता किती गेला आतमध्ये? बाकावाला खंय नेता ब पाणी तरी दोरी आणि लय मजा येत वडान बघा. आग झाली आग, निसती आग, माशेच मासे, रशी सरली जो.
रशी आता ओढून बघ, कळतलं ताकद किती लागतली.
रशी सरलेली आहे आणि बाणान ठेवलेली आहे मजबूत अशी. आमकाय घेऊन जायती अशी रशी, इतकं ताकद हा पाणी ह्या.
आणि आमचे मेन खलाशी धडे असत जे व्हाईट पिवळ्या कलरचो ह्या घालून गेले. हा, शिरी इलो मरे. आणि इकडे जे येत आहेत ते आमचे शिरी भाऊ आहेत, जे उत्तम पागण्यात एक्सपर्ट आहेत.
उत्तम खलाशी आहे.
आणि होडीवर पण ते खलाशी म्हणून काम करतात. शिरी भाऊ.
तर समुद्राच्या लाटांका जोर असल्यामुळे ही रशी हय पाटी बांधून ठेवलेली आहे, कारण ही माणसाक पण वडून घेऊक शकता एवढी त्या पाणयाक जोर हा. त्यामुळे पाटी बांधल्यामुळे सेफ्टी असता की वडान जरी गेली ती पाटी बांधल्यामुळे ती रशी थंयच थांबतली, किती जरी वडल्यान तरी फूट काय निकळतो नाही याची गॅरंटी असल्यामुळे तेकाच त्यांनी बांधून ठेवल्यानं निलेश एकदम मजबूत. ए निलेश, मजा येता?
हे सुख कुठेच नाही.
आहे ना, या फक्त कोकणातच रे.
कोकणातच. रॉकेट मारूची मजाच वेगळी. आणि मासेच मासे.
अक्षरशः मासे.
त्यांच्यावर दाखल्यानंतर ते सगळे सर्व मासे भरून घेऊन चालले.
हे इतके मासे त्यांना कोकणात गावलेले होते आणि ते आता ही खूप जातली.
रे आमचे माहितगार माणूस यांच्या सानिध्याखाली आज या रॉकेट निलेशच्या गावात सोडण्यात आलेला.
खलाशी होते, खलाशी.
आता बघूया रॉकेट लॉन्च किती वाजता होता. पुन्हा एकदा नदीच्या आपल्या समुद्राच्या पलीकडे किती वाजता काढलं जातं. आता मी बंद करते कॅमेरा, पावसान जोरात सुरुवात केलेली आहे.
साधारण 2 ते 3 तासानंतर ह्या आता रॉकेट पुन्हा एकदा समुद्राच्या तडीक ओढूक सुरू केलेला. जितकी रशी पाण्यात गेली तितकीच आता आमका ही ओढून बाहेर आणूच्या, तेव्हा कळतला ह्याच्यात किती मासे गावले आणि किती नाही. कारण समुद्र ह्यो खूप मोठो हा, त्यामुळे माशांका फिराक वाव खूप असता, त्यामुळे मासो आपल्या जाळ्यात येण्याची शक्यता खूप कमी असतात.
वडीत राहू.
नशिबार तो खेळ म्हणतात तशी गजाल आहे. तर बघूया इतक्या मेहनतीनंतर आमका आता किती मासे गावतात.
आता लूज पडला. हा? ह्याच्यात जाळा आहे रे.
1 किलो काय?
समीर अडे वड, अडे समीर अडे वड, अडे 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 अडे.
50-60 फीट.
चौकास.
सोडताना सगळेच सोडून द्यायचं.
होय होय होय.
एक काय गोडा जाणार.
नाहीच.
तर निलेश एकटंच गळ घेता. असं समीर गेलो आत लाव का नाही.
आहे ब्लॅक कलर. उचल, उचल, उचल. आणि हा दुसरा भेटलाय खेकडा.
समीर अडे वर घ्या. पाठचा वड, पाठचा वड, समीर सोड नको.
या दुसरा.
तर मंडळी, कमीत कमी 4 ते 5 तासाच्या मेहनतीनंतर दोन माशांनी एक कुर्ली गावलेली आहे. तर मंडळी, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. नक्कीच तुमका मासेमारीचे नवनवीन असे व्हिडिओ तुमका बघूक मिळतले. मेहनतीनंतर गावले दोनच मासे आणि घराकडे सांगितलं वाटप काढून ठेवा. तर घेऊन जाते घराक दोन मासे आणि घेते मस्त की कढी करून आडियो हात मारून घेऊन नी लवकरच येते तुमच्या नवीन व्हिडिओ घेऊन. भेटीक पुन्हा एकदा.